Wild Unknown Pocket Archetype by Kim Krans यांच्या कार्ड्समधून आज आपण स्टारबॉर्न हे कार्ड बघणार आहोत. सो चला बघूया. The Wild Unknown Pocket Archetype by Kim Krans यांच्या कार्ड डेकमधून आज स्टारबॉर्न हे कार्ड आज आपण बघणार आहोत. आणि या कार्डचं मिनिंग काय आहे की तुम्ही जन्मतःच विशेष आहात, एक दैवी प्रवास सुरू आहे. स्टारबॉर्न कार्ड आपल्याला सांगते की तुमचा जन्म काहीतरी मोठं करण्यासाठी झालेला आहे. हे कार्ड विशेष ध्येय, आध्यात्मिक जागरूकता आणि नियती याचे प्रतीक आहे. तुम्ही या पृथ्वीवर काही विशिष्ट कारणासाठी आले आहात आणि आता तुमच्या प्रकाशाची जाणीव करण्याची वेळ आली आहे. स्टारबॉर्न कार्डची प्रतिमा आणि तिचा अर्थ आता सांगणार आहे. तर अंड्याच्या आत ताऱ्यांचा उदय, एग विथ स्टार्स, जन्म आणि नवीन शक्यता. कार्डमध्ये एक अंड आहे जे नवीन सुरुवात, पुनर्जन्म आणि वाढ दर्शवते. याचा अर्थ तुम्ही एका मोठ्या बदलाच्या टप्प्यावर आहात आणि आता तुमच्या वास्तविक ध्येयाची जाणीव होण्याची वेळ आलेली आहे. अंड्याच्या आत असलेले तारे सूचित करतात की तुमच्या आत अपार शक्ती आहे आणि प्रतिभा दडलेली आहे. ताऱ्यांचा प्रकाश, कॉस्मिक स्टार्स, दैवी नियती आणि उच्च उद्दिष्ट दर्शवतात. अंड्याभोवती दिसणारे तारे हे दैवी मार्गदर्शन आणि ब्रह्मांडाची साथ दर्शवतात. याचा अर्थ तुम्ही एका विशेष कारणासाठी जन्म घेतला आहात आणि तुमच्या आत्म्याची ओळख तुम्हाला हळूहळू पटणार आहे. ब्रह्मांड तुमच्या पाठीशी आहे आणि योग्य वेळी योग्य दिशा तुम्हाला मिळणार आहे. अंधारातून प्रकाशाकडे, डार्कनेस टू लाईट, आत्मजागृतीचा प्रवास या कार्डमध्ये दर्शवलेला आहे. प्रतिमेत काही गडद छटा आहेत आणि काही तेजस्वी प्रकाश दिसतो आहे, जो दर्शवतो की तुम्ही अंधारातून प्रकाशाकडे प्रवास करत आहात. याचा अर्थ कधीकधी आपली खरी ओळख समजण्यासाठी संघर्ष करावा लागतो, पण अखेरीस आपल्या सामर्थ्याची जाणीव आपल्याला होते. सोनेरी आणि चांदण्यांचा प्रकाश, golden and celestial lights in this card. Divya स्पर्श, दिव्य प्रकाश, दिव्य स्पर्श आणि त्याची जाणीव. कार्डमध्ये सोनेरी आणि चंद्रासारखा चमकदार प्रकाश आहे जो अंतर्ज्ञान आणि दिव्यता दर्शवतो. तुमच्यामध्ये काहीतरी अद्वितीय, विलक्षण आहे, फक्त तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे. आता आपण बघूया स्टारबॉर्न कार्डचे सकारात्मक पैलू.
तर या कार्डमध्ये आपल्याला काय बघायला मिळतंय? दैवी मार्गदर्शन, डिवाइन गायडन्स, अप्रतिम क्षमता, हिडन पोटेन्शियल, आत्मजागृती, अवेकनिंग, सर्जनशीलता आणि कल्पनाशक्ती, क्रिएटिव्हिटी अँड विजन. तुमच्या आयुष्यात एखादं मोठं कार्य घडणार आहे हे हे कार्ड दर्शवतं. तुमच्यामध्ये विलक्षण कौशल्ये आणि आत्मशक्ती आहे. तुमच्या जीवनाचा खरा उद्देश समजून घेण्याची वेळ आता आलेली आहे. तुम्ही नवीन कल्पना आणि दृष्टिकोन घेऊ शकता. आता स्टारबॉर्न कार्डची छाया बाजू म्हणजे शॅडो साईड, म्हणजे रिव्हर्स कार्ड जेव्हा येणार, म्हणजे अशा प्रकारे जेव्हा तुम्ही डेकमधून कार्ड काढणार आणि असं रिव्हर्स जेव्हा कार्ड येईल त्याला म्हणतात छाया बाजू किंवा शॅडो साईड किंवा रिव्हर्स्ड. तर याचा अर्थ काय होतो? जेव्हा स्टारबॉर्न एनर्जी असंतुलित होते तेव्हा काय होतं, त्याचे काय पैलू आहेत? स्वतःच्या प्रतिभेवर संशय घेणे, सेल्फ डाऊट. तुमच्यामध्ये मोठी क्षमता आहे पण तुम्हाला तिच्यावर विश्वास आहे का? भविष्याची अनिश्चितता, फिअर ऑफ डेस्टिनी. आपल्याला वाटते की आपण पुरेसे चांगले नाही, I am not good enough, पण ती फक्त भीती आहे. वास्तविकतेपासून दूर जाणे, डिस्कनेक्टेड फ्रॉम रियालिटी. खूप मोठी स्वप्ने पाहून जमिनीवर राहायचे हे विसरायचं नाही आपल्याला आणि आपल्या स्वप्नांसाठी प्रयत्न करत राहायचं आहे. सो आपले जे फिअर्स आहेत हे काढून टाकायचेत. तर आता जीवनात स्टारबॉर्न कार्डचा संबंध जर तुमच्या आयुष्यात आला तर त्याचा काय अर्थ होतो? स्वतःला काय प्रश्न विचारायचे आहेत? तुम्ही कोणत्या दिशेने जात आहात? तुमच्या जीवनाचा उद्देश तुम्हाला हळूहळू उमगत आहे का? तुम्हाला एखादी विशिष्ट जाणीव किंवा बोलावणं वाटत आहे का की तुमच्यासाठी काय डिवाइन गायडन्स आहे? तुमचा इनर व्हॉइस तुम्हाला गाईड करणार आहे. तुम्हाला सतत काहीतरी नवीन, अद्भुत आणि मोठं करावंसं वाटतंय का? तुम्ही स्टारबॉर्न एनर्जी कशी संतुलित करू शकता? तर स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे, स्वतःच्या अंतर्ज्ञानाकडे, इनर व्हॉइसकडे लक्ष द्यायचे आहे, धैर्याने पुढे जात राहायचे आहे. तर या स्टारबॉर्न कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? तुम्ही एका विशेष कारणासाठी जन्माला आलेले आहात. तुमच्या प्रकाशाची भीती बाळगू नका. तो प्रकाश संपूर्ण जगासाठी आहे. तुमच्यामध्ये एक विशेष चमक आहे आणि ती योग्य वेळी झळकणार आहे. फक्त स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेले हे मिनिंग्स आणि हे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुम्हाला अजून क्वेरीज, सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.